अश्विनी नक्षत्रावरती जर तुम्हाला काही करायचं असेल त्या चांगल्या गोष्टी, तर तुम्ही एखादं दीक्षा घेणं, त्याचबरोबर चांगल्या गोष्टींची सुरुवात करणं. आपण नामकरण विधी करतो, बारसं करतो, तर मुलाचं बारसं करू शकता तुम्ही. त्याचबरोबर काही लोकांना हिलिंग थेरपी घ्यायची असते किंवा डिटॉक्सिफाय करायला आपल्या शरीराला आयुर्वेदाची ट्रीटमेंट घेतात. तर अशाने जसं कॅन्सर पेशंट पण आपल्या नवीन पद्धतीचे हिलिंग थेरपी घेतात, असे जे मोठमोठे आजार आहेत तर त्यांनी ह्या नक्षत्रावरती करावं. त्याचबरोबर एखादं गार्डनिंगचा बिझनेस करायचा आहे किंवा बियाणं लावायचं आहे तर तरीही हे नक्षत्र अतिशय उत्तम आहे. त्याचबरोबर एखाद्या गोष्टीचं विकणं किंवा खरेदी करणं, म्हणजे तुम्हाला एखादी गाडी विकायची असेल, घर विकायचं असेल किंवा खरेदी करायचं असेल तरीही अतिशय चांगलं असं हे नक्षत्र आहे. कोर्ट कचेरीसाठीची जी काही केस तुम्हाला उभी राहते किंवा त्याची काहीतरी सुरुवात करायची असेल, या आर्ग्युमेंटसाठी एखादा दिवस निवडायचा असेल तरीही अश्विनी नक्षत्र हे अतिशय उत्तम नक्षत्र म्हणून मानलं जातं. त्याचबरोबर एखाद्या कंपनीच्या मशिनरी, जे लोखंड मशिनरी विकत घेणं, तर ती त्याच्यासाठीही हे अतिशय उत्तम नक्षत्र आहे. तर जसं इलेक्ट्रॉनिक गोष्टी पण असेल तर ते पण मशीनच्या स्वरूपात असेल तर तेही तुम्ही ह्या दिवशी ह्या नक्षत्रावरती घेऊ शकता. तुम्हाला काय ह्या नक्षत्रावरती करायचं नाही, तर ह्या नक्षत्रावरती जर तुम्हाला फॅमिली प्लॅनिंग करायचं असेल तर ते करू नका. जे शुभ कार्य आहे, जसं लग्न आहे, साखरपुडा आहे, ह्या गोष्टी ह्या नक्षत्रावरती करू नये. तर हे मात्र तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. तर मुद्दामूनच हा विषय घेतलेला आहे डिमांडमुळे की काय गोष्टी करायच्या आणि काय गोष्टी करू नये, ते हे फॉलो नक्की करा.